नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 1 डिसेंबर 2024. सध्या महाराष्ट्रात सोयाबीनला काय दर मिळतोय पाहूयात लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे अहमदनगर. आवक आलेली आहे 159 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4200 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4300 रुपये. पुढील बाजार समिती आहे जळगाव. आवक आहे 122 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 2860 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4111 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4341 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली आहे 5 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4100 रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव. आवक आहे 1836 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4200 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4281 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर. आवक आलेली आहे 117 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3750 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3960 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4050 रुपये. आणि शेवटची बाजार समिती आहे पाचोरा. आवक आलेली आहे 400 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 2900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3611 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4300 रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.